पावसामुळे सर्वाधिक नुकसान अक्कलकोट तालुक्यामध्ये झाले असून सरसकट नुकसान भरपाई देण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करणार असल्याची ग्वाही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. यंदाच्या पावसाळी हंगामात गेल्या 21 वर्षांचा विक्रम मोडीत काढत सोलापूर जिल्ह्यासह अक्कलकोट तालुक्यामध्ये विक्रमी पावसाची नोंद झाली आहे. अक्कलकोट तालुक्यातील बोरी उमरगे, शिर्शी, बोरगाव देशमुख, बबलात, नागणसूर, हन्नूर, वागदरी, पालापूर, मैंदर्गी या भागामध्ये गेल्या 15 दिवसांपासून पावसाने अक्षरशः थैमान घातले असून या भागात 15 दिवसांमध्ये 2 वेळा पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली, ज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील तूर, उडीद, सोयाबीन, मका या पिकांसह केळी आणि ऊस पिकाचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर अनेक शेतकऱ्यांच्या शेतात आणि नागरिकांच्या घरात पाणी शिरून शेतीसाठी लागणारे साहित्य, जनावरे, गृहउपयोगी वस्तू अक्षरशः पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने कुरनूर धरण आणि नदीकाठच्या अनेकांचे कुटुंब उघड्यावर पडले आहे. झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी अक्कलकोट तालुक्यातील पूरग्रस्त गावांचा दौरा केला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी बोलताना अक्कलकोट तालुक्यामध्ये पुरामुळे प्रचंड नुकसान झाले असून हे गरिबांचे सरकार आहे, त्यामुळे कोणीही चिंता करण्याचे कारण नाही. सर्व शेतकरी आणि नागरिकांच्या नुकसान भरपाईसाठी आपण तातडीने पंचनामे करण्याचे आदेश दिले असून सर्वांना सरसकट नुकसान भरपाई मिळावी यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचे सांगितले.
गेल्या महिनाभरापासून सातत्यानं अक्कलकोट तालुक्यामध्ये पाऊस पडतोय, तर सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय आणि या अख्ख्या अक्कलकोट तालुक्यामध्ये प्रत्येक मंडलामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची बहुतांश पिकं आज पाण्याखाली आहेत. प्रचंड मोठं नुकसान शेतकरी बांधवांचं झालं आहे. त्यासोबत रस्त्यांचं नुकसान झालं आहे, त्यावर शाळांचे नुकसान झालेलं आहे, अशा सार्वजनिक ठिकाणांचे खूप ठिकाणी नुकसान झालं आहे. त्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी आज या ठिकाणी आलो होतो. सगळ्या लोकांच्या सोबत चर्चाही झाली बऱ्यापैकी. शेतकरी खूप चिंतेत आहे. शेतकऱ्यांना अस्वस्थ करण्यासाठी आलो होतो की सरकार आपल्या पाठीशी आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्या पाठीशी आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्या पालकमंत्र्यांना, मंत्र्यांना आणि प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत की शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जावा, शेतकऱ्यांच्या दुःखामध्येच आपण सगळेजण सोबत आहोत आणि तातडीने पंचनाम्याला सुरुवात करून शेतकऱ्यांना तातडीची नुकसान भरपाई देण्यासंदर्भातली भूमिका घेता येईल म्हणून तातडीने पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत. या अक्कलकोट तालुक्यात तर सरसकट पंचनामे झाले पाहिजेत अशा पद्धतीच्या सूचना आम्ही आता प्रशासनाला देतोय. पाहणी दौरा संपत आलेला आहे. मी गेल्यावर प्रशासनाची बैठक घेतोय, कलेक्टर महोदय आणि बाकी सगळं जिल्हा प्रशासन, आणि त्यांना सूचना देऊन आपण सरसकट पंचनामे करण्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्न करू.
तर यावेळी अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी बोलताना तालुक्यातील एकही नुकसानग्रस्त शेतकरी आणि नागरिक मदतीपासून वंचित राहणार नाही. सर्व नुकसानग्रस्तांना वेळेत मदत पोहोचविण्यासाठी आपण माननीय पालकमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे आग्रह धरल्याचं सांगितलं.
तालुक्यात सर्वदूर पाऊस झाल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आपल्या अक्कलकोट विधानसभेत नुकसान झालेलं आहे. मी स्वतः तालुक्यातल्या विधानसभेतल्या प्रत्येक भागात जाऊन येण्याचा प्रयत्न करतो. खूप मोठ्या प्रमाणात सगळीकडेच नुकसान झालेलं आहे. आज मंत्री महोदयांनी स्वतः पाहणी केलेली आहे आणि प्रशासनाला सूचना केलेली आहे की 100% सरसकट पंचनामे करा, कोणीही शेतकरी नुकसाना भरपाईपासून वंचित राहू नये, ह्या सूचना माननीय मंत्री महोदयांनी आत्ता प्रशासनाला दिली आहे. आणि आम्ही दोघंही सगळ्या शेतकरी बांधवांना आश्वस्त करू इच्छितो की शासन आपल्या पाठीशी आहे, सर्वतोपरी मदत आम्ही करण्याच्या भूमिकेत आहोत आणि प्रशासन सगळेही चांगलं काम करत आहात. लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करून मदत कसं लवकर देता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील.
यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या या पूरग्रस्त भागाच्या पाहणी दौऱ्यादरम्यान सर्व शासकीय विभागांचे विभाग प्रमुख, अक्कलकोट शहर तथा तालुक्यातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तसेच अक्कलकोट तालुक्यातील भाजपचे पदाधिकारी महेश हिंडोळे, आनंद तानवडे, अविनाश मडिखांबे, मोतीराम राठोड, अमोल हिप्परगी, राजकुमार बंदीछोडे, बाळासाहेब भोसले, सागर बिराजदार, विकी चौधरी, मोहम्मद हुसेन शेरीकर यांच्यासह नुकसानग्रस्त गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तलाठी, ग्राम विकास अधिकारी यांच्यासह सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या 15 दिवसापासून अक्कलकोट तालुका हा सबंध म्हणजे अतिवृष्टीचा शिकार झालेला आहे आणि गेल्या 15 दिवसामध्ये दोन वेळा इथं पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याची आज पाहणी करण्याकरता इथं सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री गोरे इथं या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्यासोबत अक्कलकोट तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी हे देखील होते. त्यांनी या ठिकाणी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली, शेतकऱ्यांचं आणि इतर नागरिकांचं म्हणणं घराणं ऐकून घेतलं आणि त्यांना आश्वस्त केलेलं आहे त्यांनी, पालकमंत्र्यांनी आणि सचिनदादांनी, की जी नुकसान भरपाई झालेली आहे शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करून निश्चितच जास्तीत जास्त त्यांना नुकसान भरपाई या ठिकाणी घेऊन देण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. तातडीने नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे या ठिकाणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यांच्या लवाजम्यासह इथं प्रत्येक खात्याचा HOD या ठिकाणी उपस्थित होता. त्यांनी इथं ठणकावून सांगितलेलं आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त जे नुकसान झालेलं आहे ते अक्कलकोट तालुक्यामधल्या गावामध्ये झालेलं आहे, तरी तुम्ही या ठिकाणी कुठलीही हायगाय करू नये किंवा ती सहन करून घेतली जाणार नाही. तर इथल्या नागरिकांना आणि शेतकऱ्यांना स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी आश्वस्त केल्यामुळं नागरिकांमध्ये थोडंसं समाधानाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मी अल्ताफ पटेल, अक्कलकोट.
यावेळी अनेक ग्रामपंचायतींच्या वतीने पालकमंत्री गोरे यांना नुकसान भरपाईसाठी निवेदन देण्यात आले.